पूर नियंत्रण आणि पावसाच्या पाण्याच्या निचऱ्यासाठी जागतिक बँकेच्या पथकासमोर महानगरपालिका प्रशासनाने 500 कोटींच्या प्रकल्प उपाययोजनांचे सादरीकरण केले. सुधारित प्रस्ताव 2 आठवड्यात जागतिक बँकेला सादर होणार आहे. शिर्डी नाल्यातून पुराचे पाणी शहरात येऊ नये म्हणून शिर्डी नाल्यावर गेट उभारणे, सांगली आणि मिरजेतील प्रमुख नाल्यांचे खोलीकरण, रुंदीकरण आणि काँक्रीट बांधकाम, शामरावनगर परिसरात साचून राहणारे पाणी नाल्याद्वारे बाहेर काढणे आदी कामांचा प्रामुख्याने समावेश आहे. महापालिकेत शनिवारी आयुक्त शुभम गुप्ता यांनी जागतिक बँकेच्या पथकासमोर प्रकल्प आराखड्याचे सादरीकरण केले. जागतिक बँकेच्या पथकात जोलंटा टिजार्क, अनुप कारंत, शीना यांचा समावेश होता. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, जलनिस्सारण विभागाचे कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, पाणीपुरवठा विभागाचे विशेष कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, नगररचना विभागाच्या प्रभारी सहाय्यक संचालक श्रीमती मुल्ला, स्वच्छता विभागाचे अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे तसेच प्रायमो या कन्सल्टंट कंपनीचे अभियंते आणि अधिकारी उपस्थित होते.